नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा टाइम आहे, सकाळ नाही सॉरी दुपार होतीये, दुपार होती आता. तृषा येईल स्कूलमधनं, तिला आणायला जातील मिलन, मिलनही आहेत घरात. किती छान पाऊस पडतो. मी ओटा सकाळीच सगळा क्लीन केला होता, कारण इतका घाण होतोय ना या पावसामुळे वगैरे, सगळं चिखल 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 होऊन जातोय. सगळं मी पुसून वगैरे घेतलं होतं, आता पुन्हा पाऊस येतोय, आवाज पण येत असेल तुम्हाला. इतकं छान वाटतंय ना असं ते बाहेर उभं राहायला. त्याला बघा किती छान पिंक कलरचं एक मस्त फ्लॉवर आलेलं आहे. इथे पण व्हाईट कलरचं लिली आहे ना, हे व्हाईट कलरचं आपण आलेलं आहे फ्लॉवर. थंडगार हवा सुटली आहे आणि ते सगळं पाणी पाणी झालंय. पायपूस मी उचलायचीच विसरले, ती पण अर्धी भिजून गेलेली आहे. पाऊस आल्यावरती मस्त वाटतं बरं का. सगळी कामं आवरलेत निवांत. हे बघा कसं उडून गेले हवेने. तृषाचीच वाट बघत बसले मी. आणि तिला बड्डेला काय काय गिफ्ट आले ते तुम्हाला दाखवते मी. आपला छोटासाच बड्डे होता घरच्या घरी, त्याच्यामुळे गिफ्ट पण थोडे आले. कारण इकडे गाव साईडला शक्यतो लोक काय करतात, गिफ्ट हे ते कपडे घेण्यापेक्षा, टॉयज घेण्यापेक्षा आहे ना पैसे देऊन मोकळे राहतात, असं काहीसं असतं. जे गाव साईडला राहतात त्यांना सगळ्यांनाच माहीत असेल की असंच असतं, शक्यतो पैसे देतात. पैसे पण आले तृषाला आणि गिफ्ट आले आहेत काय दोन तीन गिफ्ट ते तुमच्याशी शेअर करते, दाखवते मी. तर तृषा आल्यानंतर आपण ते करू सगळं. आता तर काय उपयोग नाही आहे पुसून वगैरे, कारण सगळं पाणी पाणीच झालेलं आहे. छान कॉफी केली आत्ताच मी माझ्यासाठी गरमागरम. मिलन बोलले की नको, मागे फोन कॉल चालू आहे त्यांचा. आणि बाहेर सगळं ओट्यावरती पण पाणी वगैरे येतं, पाऊस वगैरे येतं, त्याच्यामुळे कपड्याचं स्टँड इथे ठेवलेलं आहे मी. म्हणजे फॅन वगैरे चालू केला ना एकदम कपडे सुकून जातात, टेन्शन नाही, वास वगैरे पण नाही येत. आणि दोनदा मशीन लावते मी, म्हणजे एकदा कपडे पूर्ण होतात आणि परत ड्राय करण्यासाठी लावते, म्हणजे लगेच थोडीशी फॅनची हवा लागली ना की लगेच सुकून जातात. असं काहीसं इथे राहिलेले. तृषा येईलच आता, वाटच बघते तिची टाईम होण्याची, म्हणजे मिलन जातील आणायला. तोपर्यंत हा मस्त पडणारा पाऊस आणि गरमागरम माझ्या आवडतीची कॉफी. किती वाजले टाईम? जा ना हॉस्पिटलला जाऊन या,
अकरा वाजलेत.
अजून थोडा टाईम.
मी तो ऑफिसला जाऊ.
तिचं हे कुठे गेट पास?
काय माहिती आहे.
हो, ऑफिसला जा, पण ह्याला जा, हॉस्पिटलला जा.
हम्म.
सगळा कपाटातला पसारा काढलाय, जरा आवरायचंय. मिलनचे पण टी शर्ट इथे लावून ठेवलेले आहेत सगळे, काही आहेत याच्यात, काही तिथे बेडवर आहेत. करायचे अजून नीट म्हटलं. हे सगळं आहे ना व्यवस्थित आधी लावून घ्यावं, सगळं एकत्र झालतं. बरेच दिवस झालं लक्षच नाही कपड्यांकडं. आणि आई आत्ता गेल्या होत्या ना फिरायला, मिलन आणि आई. आईंनी तिकडनं हा ड्रेस मटेरियल आणलेला आहे माझ्यासाठी शिवण्यासाठी. हाताने केलेली एम्ब्रॉयडरी, त्याच्यावरती बेबी पिंक कलरचा असा स्टिच करायचा बाकी आहे अजून. आता पटकन हे सगळं आवरून घेते मी. खूप कंटाळा आलाय पण करावं तर लागणार आहे. हॉर्न वाजले बाहेर.
गाणं ऐकायचे,
कोणाला? तृषाला?
गाणं ऐकायचे मग यायचे आत.
हा ग बाई, गाणं ऐकायचे मग यायचे आत. चल आपण टीव्हीला लावू. <laughs> टीव्हीला लावू, चल टीव्हीला लावू ना. मिलनला पण ते सॉंग लय आवडतं आणि तृषाला पण. सुनिया सुनिया राहता. <laughs> काय झालं? घरात लावू ना टीव्हीला. कोणतं गाणं ग तृषा? कोणतं सॉन्ग होतं? हा, कोणतं सॉन्ग होतं? शूज काढ, शूज काढ, इथेच काढ, इथेच काढ. का बरं फिनिश नाही केलं?
मला भेंडी ना आवडत.
गप्पा बस, तू तर बोलती आवडती भेंडी. खोटारडी पोरगी.
मोठ्या आवडते मला, ती छोटी नाही.
मोठी कोणती?
बी.
बिग कोणती बिग?
हा.
पण मी भेंडी दिली होती, लाडू दिला होता, पेरू दिलं होतं.
पेरू खाल्ला.
पेरूच खाल्लं का फक्त? बघू दे मला, चेक करू दे. <gasps> भेंडी आणि चपाती तशीच आहे का?
हम्म.
आता खायला लागणार आहे तुला.
मी बस बस म्हणणार आता.
हम्म बास बास म्हणणार मी, ऐकलं का?
बस बस.
खाल्लं ना काही बघा.
बघा हो तसंच आहे.
ए बाब्या, ए बाब्या, मला खाल्लं.
हम्म. हम्म.
चला कपडे बदला, मी कपाट आवरत होते.
ना.
तुमचं झालं आवरून, माझं आवरायचंय. काय दिलं आज स्टडी?
काहीच नाही.
काहीच नाही दिला? रोजच नाही देत का? होय का?
नाही.
बघू दे जरा. इंग्लिशचं नाहीये,
याचं बी नाही.
हिंदीचं असणार आहे. हिंदी आहे, मॅथ. हम्म हे दिलंय बघ कम्प्लीट करायला, नाही तर अनकम्प्लीट आहे.
आता.
फोर दिलाय होय, थ्री अँड फोर.
हम्म. मी खाल्लं.
हम्म तू काढले, व्हेरी गुड.
आणि इथे काय दिलंय?
इथं फोर पण काढलास तू?
आणि इथे कसं दिलं? असं दिलं, असं दिलं.
राईट राईट केलंय.
आणि इथे पण दिलं असं.
हम्म इकडचं झालं कपाट आवरून, अजून इकडचं बाकी आहे माझी साईड. एवढा राडा पडलेला आहे पसारा अजून. घेते आता पटपट आवरून. इकडचं तृषाच्या फ्रॉक्स खाली काही आहेत. पाऊस तर बाहेर चालूच आहे, अजून पाऊस काय थांबलेला नाहीये. तृषाला मी मी आल्यावरती ते टिफिन मध्ये उरलेली भाजी आणि भे- भा- भेंडीची भाजी आणि चपाती चारली. सगळं मी इथलचा आता पसारा आवरून घेतला, झाडून वगैरे घेतलं, बेड वगैरे पण सगळा क्लीन केलाय. आणि आता तृषाला घेतलेलं इथं मी फ्रुट्स, रोजचं तर हायच रुटीन बरं का, ड्राय फ्रुट्स आणि फ्रुट्स देते मी तिला. आणि मग झोपली ना डायरेक्ट संध्याकाळी उठती. पुढे बघू आता काय चाललंय उद्योग, काय चाललंय उद्योग. <laughs> केस वगैरे मी सोडलं होते तिचं, तिचे खेळायचं काम चाललंय. आणि ते दोन तीन गिफ्ट आहेत मी ते तुम्हाला दाखवणार होते. लाईट बघ कशी करते, लुक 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 आहे ना. लाईट ऑफच करते, लाईट काहीतरी लुक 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 करते. पिंडी झाली की काय, ही लावते येलो. तर हे टेंट हाऊस आहेत ना, तृषाच्या काकांनी तिला दिलं बर्थडेला.
मग थांब थांब, वीरच्या पप्पांनी दिले हे टेन हाऊस, हे हे दोन बाबांनी दिले ते, आणि हे वीरच्या पप्पांनी दिले त्या काकाने.
हा हो हो, हे बाबांनी दिलंय. हो, हे एक बर्थडे गिफ्ट चाललेलं आहे, काकांनी दिलेलं आहे तिच्या. ते वीर तिचा भाऊ आहे, पण तिथे असं सांगते तुम्हाला की वीरच्या पप्पांनी दिलं हे टेंट हाऊस.
आणि ना म्हणजे काय काढलं होतं बेबीच्या
हा आणि हम्म आणि ही डॉल आणि अं, तिच्या फिशवाल्यांनी पाठवली, म्हणजे मुंबईची मामी जी आहे ना, साहिल मामा.
ही बी हा शान मामा.
हो, साहिल मामा तिच्या बर्थडेला आला होता, तर ही डॉल घेऊन आली.
बघा माझा आहे ते तिच्या सारखी.
हो, तुझी हाईट आहे तिच्यासारखी बघा.
आ इथे अगरबत्ती आहे.
हम्म, अगरबत्ती आहे का ती?
हा टकट बुट्ट जोरात
बर. आणि तुमचे केस कसे झालेत भूत सारखे सगळे?
जा जा.
जाऊ द्या, बरं ठीक आहे, जाऊ द्या. तर ही एक डॉल आली आहे खेळायला. हे दोन टेंट हाऊस, बार्बी, मस्तपैकी तिचा खेळणं चालू असतं रोज.
चलो हम गया, चला
आणि एक पिलो आहे जी चिनू माऊन आणि आजीने तिला कस्टमाइज करून घेतली आहे, तिच्यासाठी बनवली आहे.
स्टॉप.
तर अं, कसं आहे तिच्यावरती तिचा फोटो असतो. खाली ठेवून दाखव, खाली ठेवून दाखव.
खाली
अगं सपाट ठेव तिला. अरे हा, असं ठेव आणि असं कर. असं ते टिकलीचा तिचा तिचा फोटो तयार होतो. इ- इतका सॉफ्ट आहेत ना ह्या टिकली. आणि मग असं केल्यावर तिचा फोटो येतो. असं छानसं हे एक पिलो दिलेली आहे कस्टमाइज करून. बाकीचे तिला फ्रॉक्स, कपडे आलेले आहेत. क- अजून त्याच्यानंतर मग अं, पैसे भेटलेले आहेत. <laughs> आणि हे हे दिलेलं आहे राहुल मामानी. बारका थांब ना, आपण लावून दाखवते.
मामा इंग्लिश
बारका मामा जो आहे त्यांनी हे एक असं छान <laughs> बघा कसं
बघा कसं कसं असे.
<laughs> विचित्र पोरगी. आणि असे आमचे फोटो आहे तिथे. हा दिवाळीचा फोटो, हा तृषाचा विठ्ठल रुक्मिणीचा, हा सोनीच्या लग्नातला म्हणजे वैष्णवीच्या लग्नातला फोटो, हा बड्डेचा फोटोशूटचा फोटो आहे तृषाचा. आणि हा असाच ते बड्डे शूटला बड्डेचे फोटोशूटलाच काढलेला. असे चार पाच फोटो आहेत. मस्त असं दिलेलं आहे गिफ्ट हे.
आणि तिथं पण होतो होतो.
हो, बंद करूयात. असं काहीसे गिफ्ट तृषाला मिळालेले आहेत, जे ज्याच्यासोबत तृषाचं रोज खेळणं चालू असतं.
आ
चला मागे चला, फ्रुट्स खाऊन घ्यायचे. कम चला पटकन.
पेरू पेरू खायचं का?
पेरू, काजू, बदाम, बनाना सगळं खाऊन घ्यायचं. ओके, चला वरती.
तिकडे चला.
तृषाला पण आता झोपून टाकली मी. आणि तुम्हाला थोडा थोडा आवाज येत असेल, पाऊस चालू आहे, खूप जोराचा पाऊस चालू आहे बाहेर. तर असा काहीसा आजचा छानसा ब्लॉग होता जो इथेच एंड करते मी. असेच छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. असेच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या.